जळगाव जिल्ह्यामध्ये चांसर हा भाग आहे. या भागामध्ये एक शेतकरी आहेत, त्यांचं नाव आहे छगन यादव कोळी. यांचं वय वर्ष साधारणपणे 75 वर्षाचं आहे. 75 वर्षाचं असूनसुद्धा ते ठणठणीत आहेत. शेतीवाडी, घरदार या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत, कामकाजामध्ये व्यस्त आहेत आणि त्यांचं जे दैनंदिन आयुष्य आहे, शेतीवाडी आहे, व्यवस्थित चालू आहे. आपण स्वतः जरी म्हातारे असलो तरीसुद्धा आपल्या कुटुंबाला आपला कसा हातभार लावता येईल किंवा आपल्याकडून आपल्या कुटुंबाला कशी मदत होईल याचा ते सातत्याने विचार करत असतात. आणि त्यांना एक मुलगा देखील आहे, त्याचं नाव आहे समाधान कोळी. त्याचं वय वर्ष आहे 42. परंतु दुर्दैवाने समाधानला दारूचं व्यसन आहे. आपला बाप एक सद्गुणी गृहस्थ आहे, आपला बाप चांगला आहे, कारभारामध्ये आपल्याला मदत करणारा आहे, शेतीवाडीमध्ये मदत करणारा आहे. तर आता या बापाला आपल्या बापाची काठी व्हायचं सोडून समाधानने मात्र नको ते उद्योग सुरू केलेले आहेत. रोज बाहेर जाऊन दारू प्यायची, इकडे तिकडे टिंगलटवाळ्या करायच्या, फिरायचं, खायचं प्यायचं, हिंडायचं आणि संध्याकाळी झाली की मग घरी यायचं. घरी येऊन मग तो दारू पिलेला असायचा, त्याच्यामुळे मग शिवीगाळ करायची, जेवलं तर जेवलं नाही तर झोपलं, असं मग त्याचं नेहमीचं झालेलं होतं. आणि त्याचे जे वडील आहेत छगन, यांना हे गोष्ट मान्य नव्हती. त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलाने आपल्या शेतीकडे लक्ष द्यावं, आपल्या संसाराकडे लक्ष द्यावं, असं त्यांना सतत वाटत होतं. त्याच्यामुळे मग ज्या ज्या वेळेला तो दारू पिऊन यायचा त्या त्या वेळेला ते त्याची समजूत काढायचा प्रयत्न करायचे. परंतु जे लोकं दारूच्या आहारी गेलेले असतात, व्यसनाच्या आहारी गेलेले असतात, त्यांना समजूत काढून इतक्या सहजासहजी त्यांच्या ह्या गोष्टी पचनी पडत नसतात. आता ही गोष्ट आपल्याला माहिती असेल, आपल्या अवतीभोवतीसुद्धा अशा स्वरूपाची पिंटक मंडळी आपण बघितलेली असतील. त्यांना तुम्ही देखील कितीतरी वेळा समजावण्याचा प्रयत्न देखील केलेला असेल, पण 2-4 दिवस ते दारू सोडल्यासारखं करतात किंवा मी आता दारू सोडलेली आहे, महिनाभर जातो, 1.5 महिना जातो किंवा 4 दिवस जातात, त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते दारूच्या व्यसनाच्या अधीन झालेले असतात. मग त्यांना त्यांचा आपला संसार दिसत नाही, आपली मुलं बाळं दिसत नाही, आपल्यासमोर असलेलं एखादं कर्ज असेल ते देखील दिसत नाही. पण या सगळ्यामध्ये कुचंबणा कुणाची होते तर ते घरच्यांची होते. घरच्यांना बायका पोरं असतात, म्हणजे आता ही जी इतर मंडळी असतात, घरी शिक्षण चालू असतं, या सगळ्या विवंचनेतून मग त्यांना जावं लागत असतं. पण ज्याच्यावरती आपण अवलंबून आहोत पैशासाठी किंवा जो रोजगार कमवणारा आहे तो जर का रोजगार कमवत नसेल आणि जर का तो रोजगार कमवून तो दारूच्या व्यसनाच्या पायी घालत असेल तर मात्र घरच्या मंडळींची कुचंबणा होत असते. ही गोष्ट या दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या लक्षात येत नसते. आणि अशा स्वरूपाचा होता हा समाधान कोळी, वय वर्ष 42. आता काय होतं आहे, 5 ऑगस्ट 2025चा दिवस होता. या दिवशी नेहमीप्रमाणे मग दारू पिऊन इकडे तिकडे हुल्लडबाजी करून संध्याकाळी तो आपल्या घरी आलेला आहे. संध्याकाळी मग त्यांनी त्याचं दारू पिऊन आल्यानंतर जे काही शिवीगाळ वगैरे असते हे सगळं सुरू केलं आहे. आता त्याचे वडील 75 वर्षाचे म्हातारे होते. लहान मुलाला मार देऊन समजावलं जाऊ शकतं, पण जो आता 42 वर्षाचा मधल्या आयुष्याच्या मधल्या टप्प्यामध्ये आलेला जो व्यक्ती आहे, याला मार देऊन तर समजवू शकत नाही. तर मग त्याच्याशी त्यांनी थोडंसं भांडण काढलं आहे. भांडण म्हणजे काय आहे, ते वडील होते, त्याच्यामुळे त्याच्याशी रागाने बोलल्याचं साहस त्यांनी केलं आहे असं म्हणावं लागेल. आणि मग ते त्याला रागाने ओरडतायत, त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं आहे. आणि आपला बाप आपल्याला दारू पिऊ नको म्हणतो, आपल्याला चांगल्या मार्गावर चाल अशा चार गोष्टी, चांगल्या ज्या गोष्टी सुनावतो, या सगळ्याचा या भल्या गृहस्थाला, त्यांच्या मुलाला, समाधानला राग आला आहे. आणि आता हे शेतकरी कुटुंब होतं, त्याच्यामुळे इतर जी अवजारं होती त्यांच्या घरामध्ये इकडे तिकडे पडलेली असायची. त्याने एक विळा उचलला आहे आणि हा विळा आपल्या बापाच्या पोटावरती सपासप मारलेला आहे, सपासप वार केलेत, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्यात आणि हा 75 वर्षाचा बाप रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. आरडाओरडा सुरू झाला आहे आणि आता त्याला दवाखान्यामध्ये भरती केले. दुसऱ्या बाजूला मग पोलिसांना तक्रार दिलेली आहे. आरोपी कोण होता हे सगळं माहिती होतं, त्याच्यामुळे पोलिसांनी समाधान कोळीला तातडीने ताब्यात घेतलं आहे. दुसऱ्या बाजूला या म्हाताऱ्या बापावरती उपचार सुरू होते, परंतु 11 ऑगस्ट 2025च्या पहाटे 3 वाजता या बापाने अगतिकपणे आपला जीव सोडलेला आहे. आता या सगळ्यामधून, या सगळ्या ज्या घटनांमधून जे काही आपल्या समोर मांडलेलं आहे, याच्यातून आपण काय शिकायचं आहे, तर दारू ही वाईट असते, पण त्याच्याहीपेक्षा आपले आईबाप, आपल्या आईबापाचं हित, आपल्या आईबापाचं म्हणणं काय आहे हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात घ्यायला पाहिजे. आता आजकाल असं बऱ्याच वेळेला म्हटलं जातं बघा की दारू कोण पित नाही, दारू तर सगळेच पितात, अगदी मोठ्या मोठ्या पदांवरची लोकंसुद्धा दारू पितात, तर आम्ही जर प्यायलं तर कुठे चुकलं? हा ज्याच्या त्याच्या व्यक्तिगत आवडीचा, व्यक्तिगत निवडीचा प्रश्न आहे. पण आपण जे दारू पिणार आहात याचा कुठे अतिरेक होऊ देऊ नये. आणि जर का तुम्ही दारू पितच असाल, तुम्हाला नेहमी दारू प्यावी लागतच असेल, तर आपल्या दारू पिण्याचा आपल्या कुटुंबियांना, आपल्या इतर जी मंडळी राहतात त्यांना काही त्रास होतोय का, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. दारू पिल्यानंतर आपलं नियंत्रण सुटतंय का, आपण लोकांना शिवीगाळ करतोय का, आपल्या घरामध्ये असलेल्या बायका पोरांना आपण मारहाण करतोय का, या देखील गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आता हे जर का तुम्हाला दारू प्यायल्यानंतर लक्षात येत नसेल तर इतकी दारू बाबांनो पिऊच नका की ज्याच्यामुळे तुमच्या मनावरचा, तुमच्या बुद्धीवरचा तुमचा कंट्रोल सुटून जाईल. तुम्हाला हे कळणारच नाही की तुम्ही काय करताय. इतकी तरी दारू पिऊ नका. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं हित काय आहे, आपल्या घरामध्ये पुरेसे पैसे येतात का, ज्याच्यामुळे आपलं घर चालतंय, तो रोजगार आपण व्यवस्थित करतोय का, या सगळ्या गोष्टी आपण नियमितपणे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं आणि जर का आपल्या आयुष्यामध्ये आपण एखादं ध्येय ठरवून घेतलं की बाबा रे मला आयुष्यामध्ये हे करायचं आहे आणि हे करत असताना जर का बाकीच्या ज्याही गोष्टींच्या या माझ्या ध्येयाच्या आड येतील त्याला मी दूर सारेन, असं जर का आपण मनाशी ठरवलं तर मग आपल्याला दारू, जुगार, बाई, बाटली या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या दुय्यम वाटू शकतात. आता या सगळ्याबद्दल आपलं म्हणणं काय आहे ते कृपा करून कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा जर का व्हिडिओ आपण पहिल्यांदा बघत असाल, ही क्राईम स्टोरी पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.